यानंतर आपल्या सर्वांचे लाडके नेते, बार्शी तालुक्याचं लाडकं नेतृत्व, बार्शीकरांची कायमची तहान भागविण्यासाठी प्रयत्नशील असलेले, ध्येयपूर्ती करण्याच्या दिशेने वाटचाल करणारं नेतृत्व व बार्शी तालुका सुद्धा हिरवागार झाला पाहिजे हा दृढ संकल्प ज्यांच्या मनी अंगीकारलाय ते आपल्या तमाम बार्शीकरांचं लाडकं नेतृत्व माननीय राजाभाऊ राऊत यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. माननीय राजाभाऊ राऊत.
आजच्या या शुभप्रसंगी आपल्या सर्वांची लाडकी बहीण तेजस्विनीताई कथले यांच्या नगराध्यक्ष पदाचा पदग्रहण सोहळा आज या ठिकाणी आयोजित होतोय आणि त्यांनी आज पदभार या ठिकाणी बार्शी शहराचे प्रथम नागरिक म्हणून नगरपालिकेत येऊन घेतलेला आहे. आजच्या या प्रसंगी उपस्थित बार्शी शहराच्या प्रथम नागरिक तेजस्विनीताई कथले, त्याचबरोबर उपस्थित शिवसेना नेते भाऊसाहेब आंधळकर, माजी नगराध्यक्ष सहकारी मित्र आशिफभाई तांबोळी, माजी नगराध्यक्ष रमेश अण्णा, अत्यंत संपूर्ण राज्यामध्ये या निवडणुकीकडे लक्ष लागलं होतं. बाजार समितीचं नेमकं सहकारातली आमची पहिली निवडणूक आहे, काय म्हणाल, त्या निवडणुकीमध्ये यशस्वी झालेले गरड सर, सभापती, उपसभापती बाबासाहेब गायकवाड, त्याचबरोबर उपस्थित कविता राऊत, उपस्थित प्रशांत मालक, उपस्थित आदरणीय बाबा काका, उपस्थित माननीय मुख्याधिकारी मुलानी साहेब, उपस्थित भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष महावीर कदम, उपस्थित शिवसेनेचे शहराध्यक्ष माने साहेब, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष मदन दाराटे, भारतीय जनता पार्टीचे बार्शी ब्लॉकचे अध्यक्ष बबन गडदे, सर्व उपस्थित व्यासपीठावरती सर्व नगरसेवक बंधू, नगरसेवक भगिनी, उपस्थित सर्व नेतेगण. आता सगळा नूतन सदस्यांचा सत्कार आहे. बऱ्याच आमच्या नेते मंडळीची थोडी इकडे तिकडे अडचण झाली, मी बघतोय मगापासून. आता आजच्या दिवस जरा सहन करून घ्या, कारण आज नवनिर्वाचित सर्व पदाधिकाऱ्यांचा यथोचित या ठिकाणी आपण सर्वांनी सन्मान करणं, जनतेनेही त्यांना आशीर्वाद देऊन या पदापर्यंत पोहोचवलेला आहे आणि आपण नंतरही पदग्रहण सोहळ्याच्या निमित्तानं त्यांना आशीर्वाद देऊन त्यांच्या भविष्याच्या वाटचालीकरता आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्या आणि या शुभेच्छा आपण सगळेजण देत असताना आताच ताईंनी सांगितलं की बार्शी नगरपालिकेच्या कामकाजाच्या बाबतीमध्ये खरोखर या ठिकाणी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर जयाभाऊ एकनाथ शिंदे साहेब, दादा या सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली या बार्शी शहराची, तालुक्याची जी घोडदौड गेल्या पंधरा महिन्याच्या पूर्वी सुरू होती बांधवांनो, सर्वांनाच अपेक्षा आहे की पंधरा महिन्यामध्ये सर्व काही थांबलेलं होतं. फक्त पाच कोटी रुपये आपल्या नगरपालिकेला आले आणि पाच कोटी रुपये ग्रामीण भागाला. ते पण मला दोनदा तीनदा सांगितलं की याद्या द्या, याद्या द्या. मला सुद्धा तेवढ्या याद्या देताना कसं तर जीवावर आलं की आपण एवढ्या कमी याद्या कशा द्यायच्या, कारण आतापर्यंत आपण दर महिन्यातून ते दोन महिन्याला पंचवीस कोटी, पन्नास कोटी, शंभर कोटीचा निधी आणत होतो आणि या बार्शी शहराचा, तालुक्याचा सर्व स्तरावरती विकास करत होतो बांधवांनो. परंतु पंधरा महिने सर्व बार्शीकरांना एक चिंता लागली होती की आता आपण आपलं काय तालुक्याचं खरं नाही, आपण किमान दहा ते पंधरा वर्ष पाठीमागं गेलो, ही मनामध्ये भीती होती बांधवांनो सगळ्यांच्या. परंतु मी या ठिकाणी आता काळे इंजिनियर वगैरे इंजिनियर असोसिएशनचे सगळे पदाधिकारी पण उपस्थित असतील, त्यांनी सुद्धा भगवत मैदानावरती एक कार्यक्रम आयोजित केला होता की जी बार्शी तालुक्याच्या आसपासची एक वीस बावीस गावं सातत्याने या बार्शी शहरामध्ये, बार्शी तालुक्यामध्ये गुंतवणूक करतात. गुंतवणूकदारांनी सुद्धा पाठ फिरवली होती. बाहेरचा माल येण्याचं सुद्धा थोडं प्रमाण कमी झालं होतं. थोडं तालुक्याला काही मंडळींनी बदनाम करण्याचा या ठिकाणी बांधवांना प्रयत्न केला होता. तालुक्यात अशा घटना घडतात, तालुक्यात असं होतंय, तालुक्यातली परिस्थिती अशा अशा वावड्या या ठिकाणी काही जणांनी उठवल्या होत्या. परंतु मी आणखीनही त्या मंडळीला मी सांगू इच्छितो की राजकारणामध्ये काय व्हायचं ते होऊ द्या, कुणाचं चीक होईल, कुणाचं पट होईल, जिथे ज्याला त्याला खट असतात. परंतु ज्या जन्मभूमीमध्ये आपण जन्मलोय, ज्या कर्मभूमीमध्ये आपण काम करतोय, त्या तालुक्याची कधीही बदनामी होईल असं कुणीही पाप या ठिकाणी करू नका, अशी मी या ठिकाणी सगळ्याला नम्रतेची विनंती करतो. कारण असं जर आपण आपल्या तालुक्याची किंवा आपल्या बाजारपेठेची, आपल्या संस्थांची जर बदनामी करत सुटलो तर निश्चितपणानं आपल्या या अर्थकारणावरती परिणाम होणार आहे आणि हा अर्थकारणावरती झालेला परिणाम आपल्या लेकराबाळाच्या तोंडातला सोन्याचा घास हिसकावून घेणारा ठरणार आहे. त्यामुळे असं कुठलंही कृत्य या ठिकाणी या तालुक्यात होता कामा नये, अशी मी सगळ्याला या ठिकाणी सुरुवातीला नम्रतेची विनंती करतो. ताईंनी आता सांगितलं की नगरपालिकेच्या परिस्थितीच्या बाबतीमध्ये, कारण पूर्वी आशिफभाई तांबोळी या ठिकाणी अध्यक्ष होते, सर्व नगरसेवक होते. त्यानंतर चार वर्ष माझ्या माहितीप्रमाणे प्रशासकाचा कालावधी राहिला.
चार वर्षामध्ये आमदार असल्यामुळे काही अंशी मला लक्ष देता आलं, परंतु पंधरा महिने प्रशासकाची कारकीर्द, प्रशासकाच्या कारकिर्दीमध्ये माननीय मुख्याधिकारी चव्हाण साहेबांकडे सीओचा पण चार्ज होता आणि नगराध्यक्षांचा पण चार्ज होता. त्यांना काही ठराव करताना किंवा कामकाज करताना मर्यादा असतात आणि त्या मर्यादेत राहून त्यांना काम करावं लागत होतं. त्यामुळं बहुतांश अडचणी या ठिकाणी निर्माण झाल्या. मला खात्री आहे की मीही माहिती घेतली, या ठिकाणी प्रचंड आर्थिक तुटवडा या ठिकाणी निर्माण झालेला आहे. या ठिकाणी फार मोठी तूट या ठिकाणी दिसून येते, कारण निधी येण्याचा पंधरा महिन्याचा जो फ्लो आहे तो एकदम नगण्य झालेला आहे. पाच कोटी रुपये फक्त आलेले आहेत. बरीच निधी पण काही तर आठ पंधरा पंधरा महिन्याच्या सफाई कर्मचारी बंधू जे रोजंदारीवर आहेत ते आपल्या ह्याच्यामध्ये एका पद्धतीत त्यांचा असेल, वॉल ओपनर असतील, त्याचबरोबर ड्रायव्हर असतील किंवा सगळ्या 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 मंडळीची ती राहिले. परंतु ह्याच्या अगोदरच तुम्हाला मी सांगू इच्छितो की मला त्याची जाणीव होती, त्यामुळं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडनं एक विशेष बाब म्हणून नगरपालिकेला एक अर्थसहाय्य म्हणून बहुतेक महाराष्ट्रामध्ये क्वचित एक दोन नगरपालिकेला ते अनुदान मिळालं असेल. पंचवीस कोटी रुपयाची तरतूद पण करून ठेवलेली आहे. पाच कोटी रुपये आले, वीस कोटी रुपये येणाऱ्या महिन्यामध्ये जुनी निधी देण्याकरता त्याच्या ऑर्डर आपल्याला येईल. अजितदादांच्या कपाटामध्ये ते ऑर्डर थांबलेले आहे, ते घेऊन येतो. जुनी आपली सगळी देणी पाणी सगळी जातील. नव्यानं काही मंडळींना आपल्याला या ठिकाणी काही काम करण्याचा विषय तो करण्यात येईल. आणि सांगायचं तात्पर्य आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की निधी आणण्यामध्ये आपण एक्सपर्ट आहोत. काही अडचण या ठिकाणी काही काळजी करू नका. तुम्ही तिन्ही भाऊ अत्यंत खंबीर तुमच्या पाठीमागे आहेत. राजाभाऊ तर काळजी करून टाका. वेळ प्रसंगी आपण आपल्या व्यक्तिगत कोट्यातनं सुद्धा काही काही ठिकाणी निर्णय घेतोय. त्याच्यामुळं या ठिकाणी कुठल्या शहरवासियांनी काही किंवा तालुकावासियांनी काही काळजी करण्याचं कुठलं कारण नाही. फक्त या ठिकाणी सर्व नूतन नगरसेवक या सर्वांना माझी नम्रतेची विनंती आहे, या आपले सहकारी बांधव आज आपण तेवीस जण बेचाळीस पैकी निवडून आले. माझा अंदाज होता की बत्तीस जण यावे, एक दहा पाच कोटी तर पैकीच्या पैकी रिझल्ट लागत नसतो. परंतु दुर्दैवानं आता इथं सांगण्यासारखं नाही, पत्रकार आहेत, परंतु दुर्दैवानं काही जणांनी काही घटनाक्रम घडले, कुठं काही असतेच, प्रत्येक मोठी पार्टी झाली की काही ना काही घटना घडल्या, ते माझे सहकारी या ठिकाणी येऊ शकले नाहीत. त्याबद्दल मला आता सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहेत बांधवांनो, तुम्हीही काय काळजी करण्याचं कारण नाही. तुम्हीच त्या प्रभागातले नगरसेवकात असं जोमाने काम करा. तुमच्या ताकदीनं पार्टी त्या ठिकाणी पाठीशी असेल, अजिबात काळजी करण्याचं कारण नाही. कारण या ठिकाणी सुरुवातीलाच आता दोन दिवसापूर्वी पदग्रहण आवर्जून पत्रकारांना सांगू इच्छितो की पदग्रहण सोहळा ताईंचा होता. तसं पाहायला गेलं तर मोठ्या मनानं इथं हा जरा सुरुवातीपासूनच नाट लावायचा प्रयत्न या विरोधकांच्या मनामध्ये डावपेच आहेत, पण तुम्ही आता काळजीच करू नका, तुमच्या आयुष्यात गुलाल तुमच्यावर पडून घेत नाही कधी, काळजीच करू नका इथून पुढं. कारण तुमच्या भावना किती एखाद्याबद्दल तीव्र आहे. किंवा आणखीनही पत्रकारांना मी सांगतो की कुठं जरी टुप्प्याने बसले तरी त्यांची वटवट वटवट काय नीट बघा. आता तुम्हीच म्हणता की राजभाऊचा स्वभाव बदलला, आणि बदलला तरी तुम्ही तरी सुधारा कमीत कमी. एवढं दहा दहा पाऊल मागं घेतो तरी सुद्धा सुधारणा होत नाही म्हटल्यावर मलाच नवल वाटायला लागले. त्याच्यामुळं आणखीनही मी नम्रपणे सांगू इच्छितो सगळ्याला, पाठीमागं पण सांगितलेलं आहे आम्ही, या तालुक्याच्या बाबतीमध्ये काम करताना मोठं मत करा ना. शेवटी आम्ही एवढं काम करून आमचा पराभव पचवला ना, आम्ही काय बोललो का? पण तुम्हाला थोडा पचनीच पडा नाही. काय कोणाची तरी जागीर आहे काय, तर कोण तर निवडून येणार आहे, कोण तर पडणार आहे, कोणाला तर आशीर्वाद जनता देणार आहे, ज्याला आशीर्वाद दिले त्यांनी या ठिकाणी काम करायचं. त्याच्यामुळं या ठिकाणी कुठलीही कृषी भावना आणि एवढी प्लॅनिंग की लगेच बातमी इथं कचऱ्यात काय झालं, आता कचऱ्यात तोंड घालायचं काय ना, लगेच जणू आणखी ती चार्ज घ्यायच्या त्या माऊली तवर तर पेपरला बातम्या सुरू झाल्या. आणि असं जर षडयंत्र असेल तर आम्हाला पण या ठिकाणी विचार करावा लागणार आहे की जाणीवपूर्वक जर कुठं कटकारस्थान करून विनाकारण आमच्या पार्टीला बदनाम करणं किंवा पत्रकारांना मी सांगू इच्छितो, आणि तुम्ही पण जरा दुधाचं दूध पाण्याचं पाणी करत बघत जावा, नेमकं कोण चुकतंय, कुणाकडनं खोड्या होत्यात काय. आणि एवढा शुभप्रसंगी आशीर्वाद द्यावे, शुभेच्छा द्यावे, तिथं राहिलं एवढे डावपेच परवा दिवशी की असं घेरायचं तसं घेरायचं, काय घेणार आहे कोणाला, काय घेणार आहे? ह्यांच्या अँटी करप्शन मध्ये इन्क्वायरी लागले ते उतारा पताना होते, जेलमध्ये गेली तर सात सात वर्ष जामीन व्हायचा. ही परिस्थिती यांची आहे तुम्हाला सांगतो, आणि हे आम्हाला चॅलेंज करते. त्याच्यामुळं मी पत्रकाराला किंवा माझ्या तमाम बार्शीकरांना या शुभप्रसंगी सुद्धा नम्रपणे सांगू इच्छितो की आमच्या मनामध्ये कुठलंही काही नाही, परंतु जर इथं जर नव्यानं पदभार घेण्याच्या शुभ मुहूर्तापासून जर यांची दोन दिवस अगोदर एवढी कूटनीती जर असेल तर ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. या ठिकाणी शुभप्रसंगी या शहराचा विकास व्हावा. आता ताईने सुद्धा सांगितलं की मी विरोधकाचा सुद्धा सन्मान करणार आहे आणि तुम्ही सन्मान घ्या, अशा पद्धतीनं प्लॅनिंग करून कुठेतरी आम्हाला आमच्या नगरसेवकांना किंवा नगराध्यक्षांना असं जाळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न किंवा कुठं बदनाम करण्याचा किंवा विनाकारण काय कारण नसताना काहीतरी डावपेच टाकण्याचा प्रयत्न कुणी करू नये. आमचा आम्ही सक्षम आहे त्या गोष्टी करता आणि इथं निधी आणण्याकरता सुद्धा सक्षम आहे. फक्त माझी या ठिकाणी सर्व माझे पदाधिकारी, नेते मंडळी, कार्यकर्ते बांधवांनो सगळे आपण उपस्थित आहोत. आता हा विषय शासकीय आवारामधला तरी देखील मी नम्रपणे विनंती आपल्याला करतो. पूर्वी सांगितलं होतं मी या ठिकाणी पदग्रहण सोहळा ज्यावेळेस होता त्यावेळेस सांगितलं होतं की नगरसेवकांना पण माझी विनंती आहे की आपला व्यवसाय बघून नगरपालिकेचं कामकाज बघा, नाहीतर नगरपालिकेचा आपला प्रपंच आहे म्हणून इकडे काय चोवीस तास येऊन बसू नका. सगळ्या सगळ्यांना मी सांगतो की आपले प्रपंच, आपले कुटुंब या सुद्धा गोष्टीवरती सर्वांनी लक्ष द्या, नाहीतर चोवीस तास जर इकडे कारभार करत बसले तर आपल्याला याला काय काम नाही का काय नाही का अशा आपल्यावरती टीका टिप्पणी होण्याची शक्यता नाकार देत नाही. जे जेवढं काम आपल्याला आपल्या प्रभागातलं आहे, जेवढी जबाबदारी टाकली शंभर टक्के पैकीच्या पैकी कामं करा या ठिकाणी. परंतु सातत्यानं नगरपालिकेतच आपण थांबणं किंवा काय करणं ह्या सुद्धा आमच्या अनुभवात, मी शहाण्णव आपण नगरसेवक होतो, जे काय आपलं टायमिंग आहे त्या टायमिंग मध्ये कामं करा, कुठलंही आपल्याला गालबोट लागणार नाही किंवा कुणी आपल्याला नावं ठेवणार नाही ह्याची काळजी घ्या. कारण एवढी चॅप्टर माणसं आहेत तुम्हाला सांगतो. आणि एक काळजी घ्या, तुम्हाला माहित आहे तुमच्या नजरेसमोर की इमानदारीने तुम्हाला कोणी निवडून दिले. आता हौशे नवशे बरेच येतात, तुडवत येतात हात चालायला तुम्हाला सांगतो. ज्यांनी तुमचा कार्यक्रम करायचा प्लॅन केलाय ती सुद्धा माणसं काही काही तुडवू तुडवू येते ते हार घालायला. त्यावेळेस आपल्या कार्यकर्त्याच्या मनाला फार वेदना होतात, हार घालू दे त्यांनी, परंतु आपला जो जीवाभावाचा कार्यकर्ता आहे त्यांनी पहाटे रात्रंदिवस कष्ट केलंय, त्या कार्यकर्त्याला मात्र हात जोडतो, कुणाला विसरू नका. एवढीच माझी हात जोडून विनंती आहे. राजकारणामध्ये पद येतील जातील, कोण सरपंच होईल, सोसायटीचा सदस्य होईल, ग्रामपंचायत सदस्य होईल, नगरसेवक होईल, नगराध्यक्ष होईल, बाजार समितीचा सभापती होईल, सदस्य होईल, पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषद, आमदार, खासदार, ही सगळी पदं गौण आहेत. म्हणजे अंतःकरणातलं सुख आहे ना, हे सगळ्यात पद मोठं आहे. मी तुम्हाला क्लिअर कट सांगतो. आपली जी जीवाभावाची सोबती आहे की ज्यांनी आपल्यासाठी जीवाचं रान केलंय त्यांनी आल्यानंतर इथं नगरपालिकेत मी ताईला पण माझे लहान बहीण म्हणून विनंती करतो, ताई प्रत्येक जण आला की या, बसा, पाणी घ्या, चहा घ्या, इथं इतका सन्मान करा की सगळ्यांनी नाव घेतलं पाहिजे. की खरंच या ठिकाणी ही पार्टीतली माणसं कौटुंबिक आम्हाला कुटुंबासारखं सांभाळतात. सगळ्या नगरसेवकांना पण सभापतींना पण उद्या कॅबिन मिळणार आहे, त्यांनाही सांगतो कितीही चहाचं बिल उद्या कुणी टीका करायला लागलं तर आपण पार्टीकडनं भरू, त्याची काळजी करू नका. परंतु प्रत्येक येणारा नगरपालिकेत उपाध्यक्ष असतील किंवा सगळे सभापती, नगराध्यक्ष, प्रत्येक माणसाला येताना आल्या आल्या काय असतं, त्यांनी काम घेऊन आलेलं असतं, काय ते काम होईल नाही होईल त्याला ते काय एवढं राग नसतो, परंतु आल्यानंतर या पाणी दिलं, चहा दिलं, ही जी आपुलकीचं नातं असतंय ही सगळ्यात महत्वाचं महत्वाचं असतंय. आणि फक्त काही जी मंडळी आहेत सगळेच नगरसेवक हळूच कुणीतरी काहीतरी असतंय, आलं लक्षात सगळं, तुमच्या पण लक्षात आलं असेल मी काय बोलतोय काय नाही. त्याच्यामुळं आपले जी पराभूत उमेदवार आहेत त्यांना सुद्धा मी सांगतो की पुढं तुमची तयारी राहू द्या मित्रांनो, काळजी करू नका. आता बघितलं असेल गेल्या वेळेस जेवढे पाच सहा जण पराभूत झाले होते त्यांचा लकी ड्रॉ लागलेला आहे, तुमचाही भविष्यामध्ये लागणार आहे. फक्त झटत राहा, तुम्ही काम करत राहणं हे आपलं कार्यकर्त्याचं कर्तव्य असतं. आता तुमच्या समोरचं उदाहरण घ्या, सहा निवडणुका लढलो, चार पराभूत झालो, आहेच का नाही आणखी दुसऱ्या दिवशी सव्वा बंगला ऑफिसला, आहे का? कधी मागं हटलो का? कधीच मागं हटायचं ना. आपल्या प्रत्येक प्रभागामध्ये जावा, दिलेले मताचा सन्मान करा, सगळ्यांना सांगा, काळजी करू नका. काय थोडंफार कमी पडलो असेल मी पुढच्या वेळेस आणखी तुमच्या समोर चांगली कामं करून येतो. अशा पद्धतीचं जर वातावरण या शहरामध्ये या तालुक्यामध्ये राहिलं तर नक्कीच मी जी स्वप्न पाहिलेलं आहे की विरोधकाला कधी गुलाल पडून द्यायचा नाही, ते स्वप्न आपलं साकार झाल्याशिवाय राहणार नाही, असा या ठिकाणी मी आत्मविश्वास बाळगतो. आणि सर्व नूतन पदाधिकाऱ्यांना, नगराध्यक्ष ताई, सभापती, सर्व नगरसेवक, सगळेजण, सगळे उपसभापती, सर्व संचालक, या सर्व नूतन पदाधिकाऱ्यांना पुन्हा एकदा नम्रतेची विनंती करतो की ज्या कार्यकर्त्यांनी आपल्या जीवाचं रान केलेलं आहे त्या कार्यकर्त्यांना असं वाटलं पाहिजे खरंच मी झटलेलाचा माझा सीन राहिला, मला खऱ्या मनापासून आनंद मिळाला, एवढी शाबासकी तुम्ही मिळवा, त्याच्यातच मी रात्रंदिवस झटून सगळं केलेल्याचं माझं सुद्धा सार्थक होईल असं या ठिकाणी सगळ्यांना नम्रपणे विनंती करतो आणि ताईंना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांची अत्यंत कारकीर्द उज्ज्वल हो अशी भगवंतचरणी प्रार्थना करून तुम्ही ताई कुठलीही काळजी करू नका. सख्या भावाच्या वरच या ठिकाणी लक्ष देऊन तुमच्या पाठीशी आम्ही सगळेजण खंबीरपणाने उभं राहू, एवढं अभिवाचन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. यानंतर या ठिकाणी या पदग्रहण सोहळ्याचा आभार मानण्यासाठी आमंत्रित करतो व्यापारी मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष बाबासाहेब कथले मालक यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी या कार्यक्रमाचा थोडक्यात आभार मानावे.
नमस्कार. स्टेजवरील सर्व उपस्थित मंडळी, नगरपालिकेचे कर्मचारी आणि उपस्थित जनता जनार्दन, अत्यंत देखण्या अशा सोहळ्यामध्ये आपण सहभाग नोंदवला आणि उत्साहाचं वातावरण निर्माण केलं. त्या उत्सवानं या नगरसेवक नगराध्यक्षांना पाच वर्ष कारभार करायला उत्साह येणार आहे असे बोलून आपण सर्व उपस्थित राहिल्याबद्दल आपण सर्वांचे आभार मानून.